नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण HDFC बँकेबद्दल चर्चा करूया. मागील मंगळवारी 16 तारखेला HDFC बँकेने निकाल जाहीर केले आणि ते निकाल त्यांनी मार्केट बंद झाल्यानंतर जाहीर केले. आपल्यापैकी बरेच लोक जे वेगळे वेगळे ट्रेडिंग कम्युनिटीला किंवा वेगळ्या वेगळ्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन आहेत, या लोकांनी HDFC बँकेच्या ADR बद्दल मेसेजेस 16 तारखेच्या रात्री म्हणजे मंगळवारी रात्री पाहिलेले असतील. साधारणपणे ज्या दिवशी HDFC बँकेने निकाल जाहीर केला त्या दिवशी इमिजिएटली जो परिणाम घडला तो HDFC बँकेच्या ADR वरती घडला. आता ADR म्हणजे काय, तर अमेरिकन डिपॉझिटरी रिसिप्ट्स. HDFC बँकेचा शेअर हा अमेरिकन स्टॉक मार्केटमध्ये देखील ट्रेड केला जातो, तर तिथे तो ADRच्या स्वरूपामध्ये ट्रेड केला जातो. ADR म्हणजे साधारणपणे US मार्केटमध्ये किंवा कुठल्याही इतर बाजारामध्ये जर का आपल्याला भारतीय कंपनीचा शेअर आपण पाहत असू तर ते ADR किंवा GDRच्या स्वरूपात असतात. ADR म्हणजे अमेरिकन डिपॉझिटरी रिसिप्ट आणि GDR म्हणजे ग्लोबल डिपॉझिटरी रिसिप्ट. जे अमेरिकन बाजाराच्या बाहेरच्या बाजारामध्ये लिस्टेड आहे, जसं की कुठल्या युरोपियन मार्केटमध्ये लिस्टेड असेल तर ते GDRच्या स्वरूपावर लिस्टेड असतात. अमेरिकन मार्केटमध्ये ADR असं म्हटलं जातं. तर HDFC बँकेचा शेअर अमेरिकेमध्ये ट्रेड होतो, तर तिथल्या ADR मध्ये 6% जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पडझड 16 तारखेच्या रात्री झाली. तर कंटिन्युअसली आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण पाहिलं की हा ADR प्रचंड तुटलेला आहे, त्यामुळे आपलं मार्केट गॅप डाऊन होणार, गॅप डाऊन होणार, हे प्रत्येक ट्रेडरला हे आधीच कळलेलं होतं. परंतु एक इंडियन व्यक्ती किंवा एक रिटेल ट्रेडर त्या रात्री कुठल्याही पद्धतीच्या या ठिकाणी ऍक्शन घेऊ शकत नव्हता किंवा एक्झिस्टिंग कुठल्या पोझिशन असेल तर एक्झिट पण करू शकत नव्हता किंवा शॉर्ट देखील त्या ठिकाणी करू शकत नव्हता. तर अशा पद्धतीने ADRचा वरती पहिल्यांदा परिणाम झाला आणि त्याच्यानंतर नेक्स्ट डेला इंडियन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पडझड व्हायला सुरुवात झाली. ऑलरेडी मार्केटमध्ये प्रचंड अपसाईड मोमेंटम आलेला होता, त्यामुळे मार्केटमध्ये करेक्शन ही येणं अपेक्षितच होतं. त्याचं निमित्त ठरलं HDFC बँकेचे रिझल्ट. तर आता मित्रांनो, आपण थोडक्यात या ADRचे थोडक्यात हिस्टॉरिकल पण पाहूया डाटा की कशा कशा पद्धतीने मागच्या 3-4 दिवसांमध्ये ADR मध्ये मोमेंटम आलेला आहे. सर्वप्रथम 16 तारखेला ज्या दिवशी रिझल्ट जाहीर झाले त्या दिवशी ADR मध्ये 6% पडझड झाली. त्यानंतर नेक्स्ट डेला पण 17 तारखेला ADR मध्ये 9% पडझड झाली आणि त्यानंतर कालच्या दिवशी म्हणजे 18 तारखेला ADR मध्ये साधारणपणे 1.67% पर्यंत वाढ झाली. आणि आजच्या दिवशी म्हणजे 19 तारखेला आता अजून US market चालू व्हायचंय, तर आता या ADR मध्ये आता या पर्टिक्युलर आजच्या दिवशी काय मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाल होते का नाही हे तर बघणं स्वाभाविक आहे. तर ओव्हरऑल जे परिणाम झाले आणि हा जो काही इम्पॅक्ट यायचा होता तो येऊन गेलेला आहे. सांगायचा उद्देश असा आहे की बऱ्याच लोकांना ADR बद्दल माहिती नसतं आणि जरी माहिती असलं तरी त्यांना असं काहीतरी वाटतं की एवढे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ADR मध्ये पडझड झाली तर HDFC बँकेचा शेअर देखील 9-9, 10-10% पर्यंत पडेल. परंतु मित्रांनो, एक या ठिकाणी लक्षात घ्या, ADR मध्ये साधारणपणे जो काही व्हॅल्यू आपल्याला पाहायला मिळते ती मागील काही महिन्यांपासून ही प्रीमियम मध्ये होती. म्हणजे जर का आपण ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर मध्ये एडीआर जर का पाहत असू तर तो ऑलरेडी 10% प्रीमियम मध्ये चाललेला होता. म्हणजे अमेरिकन मार्केट आणि इंडियन मार्केट याच्या ज्या काही प्राइस आहेत ते आता एक साथ आलेल्या आहेत. पूर्वी अमेरिकन मार्केटमध्ये HDFC बँकेचा शेअर होता तो प्रीमियम मध्ये चालत होता आणि आता इंडियन मार्केटमधल्या प्राइस आणि अमेरिकन मार्केटमधल्या प्राइस या जवळपास सारख्या आल्या. प्राइस इथं ऍडजस्ट झालेली आहे. ही गोष्ट आपण समजून घेणं गरजेचं आहे. जर का आपण आता HDFC बँकेचा चार्ट पाहिला तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की ज्या दिवशी हा परिणाम आला त्याच्यानंतर जबरदस्त गॅप डाऊन ओपनिंग झालं. त्या दिवशी एका दिवसामध्ये 8% HDFC bank आपल्या मार्केटमध्ये पडला. नेक्स्ट डेला देखील जवळपास त्यांना 3.5% डाऊनसाइड मोमेंटम दिला आणि आजच्या दिवशी देखील एक रेडिश बेअर कॅन्डल या ठिकाणी 1%चा डाऊनफॉल या ठिकाणी दिसतो आहे. तर आता डेली चार्टवरती जर का आपण पाहिलं तर इमिजिएट सपोर्ट जो आहे HDFC बँकेला तर हा आहे 1450 रुपयाला. तर 1450च्या आसपास हा इथं कुठेतरी स्टेबल होण्याचा प्रयत्न करेल किंवा सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करेल. समजा हा सपोर्ट तुटला तर पुढचा सपोर्ट या डेली चार्टवरती जो दिसतोय तो साधारणपणे 1370 रुपयाला दिसतोय आणि सर्वात स्ट्रॉंग सपोर्ट जो आहे तो 1270 रुपयाच्या आसपास आहे आणि 1270 रुपयाचा सपोर्ट ब्रेक करेल अशी काही वाईट अवस्था HDFC बँकेची झालेली नाहीये. त्यामुळे कुठल्याही प्रकारे एक्स्ट्रीम लेवलला जाऊन आपल्याला या ठिकाणी पॅनिक व्हायची पण गरज नाहीये. त्याचसोबत आपल्याला कुठल्याही प्रकारचे हेवीली शॉर्ट पोझिशन देखील बनवण्याची काहीही गरज नाहीये. ओव्हरऑल जर का आपण हा चार्ट पाहिला तर या ठिकाणी मोठीच्या मोठी कन्सल्टेशन आपल्या लक्षात येईल. साधारणपणे 2020 पासून, नोव्हेंबर 2020 पासून ते टिल डेट हा एका रेंजमध्ये ट्रेड होतोय. साधारणपणे 1765 ते खाली 1270 एवढीशी या रेंजमध्ये हा ट्रेड करत चाललेला आहे आणि याला एक मेजर ब्रेकआउट येईल तो 1765 रुपयाच्या आसपास. आणि फंडामेंटली ही बँक प्रचंड स्ट्रॉंग आहे. इंडियन स्टॉक मार्केटमध्ये पर्टिक्युलरली बँक nifty मध्ये HDFC बँकेचा प्रचंड वेट जास्त आहे, म्हणजे हेवी वेट हा काउंटर आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी पॅनिक सिच्युएशन नाहीये. केवळ रिझल्ट तसे काही फार काही अगदी वाईट नव्हते, पण जेवढी अपेक्षा होती तशी अपेक्षेप्रमाणे रिझल्ट लागलेले नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये पडझड झालेली आहे आणि ADR मध्ये प्राइस ऍडजस्ट झालेली आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये ADR मध्ये देखील कुठल्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात पडझड होईल अशातला भाग नाहीये. तर या ठिकाणी हा थोडासा कन्सॉलिडेट होईल, साधारणपणे 1300 रुपयाच्या आसपास हा खाली येऊ शकतो, तिथनं पुन्हा अपसाईड मोमेंटम धरेल आणि येणाऱ्या काळामध्ये साधारणपणे 1 ते 2 वर्षामध्ये HDFC बँकेचं शेअर तुम्हाला 2000 पेक्षाही जास्त लेवल्स तुम्हाला वरती ट्रेड होताना दिसू शकतो. तर आपण एकदा बँक nifty देखील या ठिकाणी चार्ट पाहूया. HDFC बँकेबद्दल आपण चर्चा करतो तर बँक nifty बघणं स्वाभाविक आहे. तर या ठिकाणी बँक nifty चा चार्ट पाहू. तर बँक nifty मध्ये या ठिकाणी एक आपल्याला गॅप निर्माण झालेली दिसतेय. तर ही गॅप फिल होण्याचा मात्र या ठिकाणी प्रयत्न केला जाऊ शकतो. साधारणपणे ही जी गॅप आहे ही 45,000 पासनं ते सध्या इमिजिएटली म्हणलं तर 45,500 या 500 पॉईंटची ही गॅप आहे, ती गॅप या ठिकाणी इमिजिएटली फिल होण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. साधारणपणे 45,000च्या आसपास किंवा 44,700 पर्यंत बँक nifty खाली येईल, त्या ठिकाणी हा कन्सोलिडेट घेईल, सपोर्ट घेईल आणि तिथनं परत अपसाईड मोमेंटम देताना बँक nifty आपल्याला दिसू शकतो. त्यामुळं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं घाबरण्याचं किंवा ही मार्केट क्रॅशची काही सिच्युएशन नाहीये. स्ट्रक्चर नक्कीच डाऊन आहे. इथं लोअर हायज आणि लोअर लोचं स्ट्रक्चर या ठिकाणी फॉर्म होत आहे, परंतु हे कुठेतरी स्टॅबिलाइज होईल. मार्केटमध्ये अपसाईड प्रचंड मोमेंटम आला होता, या ठिकाणी करेक्शन येणं स्वाभाविक आहे. हा कुठेतरी कन्सोलिडेट करेल आणि त्यानंतर परत आपल्याला अपसाईड मोमेंटम येताना दिसू शकतो. गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून मार्केट खाली येणं खूप चांगली गोष्ट आहे. आपल्याला ज्या ज्या आपल्या मोमेंटम मिस झालेला होता तर त्या ठिकाणी आपल्याला बायिंगची संधी देखील आता या ठिकाणी परत निर्माण होताना दिसत आहेत. तर अशा पद्धतीने हे overall HDFC Bank, HDFC Bank ADR आणि बँक nifty आणि HDFC बँकेचा चार्ट याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केली. मी आशा करतो मी एक प्रॉपर पॉझिटिव्ह मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवलेला असेल. जर का हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.